ছত্রপতি শিব মহারাজ বাহ ভ আজ মহারাষ্ট্রা আরাধ্য দৈবত গুলস্থা বহানি भारताचं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे भारताचे पंतप्रधान भाई मोदी आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री भाई शिंदे योग घडवून आणला ते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गेले तीस चाळीस वर्ष महाराष्ट्राची विकासाची धुरा सांभाळणारे आमचे डॅशिंग दुसरे उपमुख्यमंत्री दादा पाटील साहेब पवार साहेब आणि ज्या साठी आपण एकत्र जमलेलो आहोत त्याच ज्याच्यासाठी आपण आज मतदान मागणार आहोत आमच्या भगिनी अर्चना ताई पाटील आणि अनेक आमदारांची नावं घेत नाही आदरणीय व्यासपीठ म्हणतो आणि ह्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं उपस्थित असलेला माझा शिवसैनिक आणि त्या घड्याला बटन दांगणारे माझे सर्व मतदार बंधू भगिनीनं शेतकरी बंधू भगिनीन खर तर गोष्टीला थोडं पडखड बोलतो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा या ठिकाणी आहेत राणा जगजित सिंग आहेत ठिकाणी प्रचार हा जानेवारी धनंजय सावंत या ठिकाणी सव्वीस जानेवारीला आपल्या या ठिकाणच्या उमेदवार कुठला का असेल महायुतीचा त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी पासून प्रचार आम्ही या ठिकाणी चालू केलेला होता हा मतदार पारंपरिक पद्धतीनं हा कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे तो पाहणा कधीही सोडणार नाही हा मतदार आहे तरी सुद्धा आमच्या आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित दादा या तीन नेत्यांनी ने ने बसून निर्णय घेतला की ह्या वेळेस हा मतदारसंघ महाविटितच पण घड्याला सोडायचा आणि म्हणून माझ्या तमाम धाराशिव जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना नम्र आणि कलकची विनंती आहे हो, वेळेस समोरच्या फडशा पाडल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही हा ना नंतरचा भाग आहे पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर अशाच पद्धतीने जर माझ्या शिवसेनेचा एक एक मतदार मतदारसंघ कधी होत राहिला तर हा शिवसैनिक आणि आम्ही स्वतः कधीही सहन करणार नाही हा या ठिकाणी सांगतो हे लक्षात असलं पाहिजे कारण हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा ह्या ठिकाणी आठ वेळा शिवसेनेचा खासदार निवडून गेलेला आहे एक वेळा राष्ट्रवादीने एक वेळा या ठिकाणी काँग्रेस झालेला आहे हा माझ्या तमाम शिवसैनिकांवरती आण पण या ठिकाणी आपकी बार चारशो पार यांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी आपलं दुःख विसरून माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कळकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढं घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढे जाऊन आपल्याला अर्चनाताईला ह्या ठिकाणी लेडण्याचा एवढं तुम्हाला आव्हान करतो आणि वेळोवेळी 同志们。